नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, काळाच्या ओघात मनोरंजनाच्या माध्यमांमध्ये वाढ झाली असली तरी प्रेक्षकांच्या मनात घर केलेलं एकच माध्यम आहे, ते म्हणजे टेलिव्हिजन. मात्र हल्ली हे माध्यम देखील स्पर्धेचं माध्यम बनलं आहे. प्रेक्षकांना खिळवून ठेवण्यासाठी शिवाय मालिकांचा TRP वाढवण्यासाठी वाहिन्यांकडून नानाविध प्रयोग केले जातात. नव्या मालिकांची घोषणाशिवाय मालिकांमध्ये नव्या पात्राची एंट्री असे नवनवीन ट्विस्ट प्रेक्षकांना पाहायला मिळतात. अशातच सध्या नुकतेच झी मराठी वाहिनीच्या सावळ्याची जणू सावली मालिकेत लोकप्रिय अभिनेत्रीची एंट्री झाली आहे. नुकतंच सोशल मीडियावर या झी मराठी वाहिनीने या मालिकेचा प्रोमो शेअर करण्यात आला आहे. त्यातून या अभिनेत्रीच्या भूमिकेबद्दल उलगडा झाला आहे. ही अभिनेत्री म्हणजे मानसी कुलकर्णी आहे. सावळीची जणू सावली ही मालिका छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. अभिनेत्री प्राप्ती रेडकर आणि संकेत कामत यांची मुख्य भूमिका असलेली ही मालिका प्रेक्षकांच्या गळ्यातील ताईत बनली आहे. त्यांनी साकारलेल्या सारंग सावलीच्या पात्रांनी अनेकांच्या मनाचा ठाव घेतलाय. आता या अभिनेत्रीच्या एंट्रीने सारंग सावलीच्या आयुष्यात नवा वादळ येणार आहे. त्यामुळे प्रेक्षक देखील कमालीचे उत्सुक झाले आहेत.